नमस्कार सर्व शिक्षकांचं व सर्व भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष स्वागत आपल्या चॅनलवरती. K B S M P S C U P S C academy coaching centre, Coke road, राजमार्ग यशाचा. शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. एकूण जागा किती, माध्यमानुसार जागा किती आलेल्या आहेत, यादी केव्हा लागेल, प्रेफरन्स कधीपर्यंत द्यावयाचे आहेत, या संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट, नोटिफिकेशन्स तुम्हाला संपूर्ण माहिती इन डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती मिळेल. प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. T A I T TET म्हणजेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस याची जी परीक्षा झाली होती, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती शिक्षक भरती अरेंज करण्यात आली होती, म्हणजे येणार होती आणि त्याच्यावरतीच शिक्षक भरतीची जाहिरात येणार होती. ती पवित्र पोर्टलला तुमची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. संपूर्ण जाहिरात तसेच ज्या पी डी एफ्स आहेत त्यासुद्धा पवित्र पोर्टलच्या ऑफिशियल वेबसाईटला किंवा महा टीचर्स रिक्रुटमेंट दोन हजार बावीस या वेबसाईटला सुद्धा त्या दिसत आहेत. तुम्ही तिथं त्या जाऊन टॅबवरती डाउनलोडसुद्धा करू शकताय. आपल्याला महत्त्वाचं बघायचं आहे की ही प्रेस नोट आलेली आहे, पवित्र पोर्टल वरती अपलोड करण्यात आलेलं आहे, शिक्षण विभागाने अपलोड केलेले आहे, शिक्षक भरतीच्या बाबतीत आहे. याच्यामध्ये आपण संपूर्ण डिटेल्स पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपल्याला हे हे बघायचं आहे की ही जी भरती होणार आहे याच्यामध्ये किती उमेदवार असणार आहेत. तर दोन लाख सो सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार जे चाचणीस प्रविष्ट झाले होते त्यांना, म्हणजे जे ज्यांना मार्क्स आहेत टेट टी ए आय टीमध्ये तेच ॲप्लाय करू शकणार आहेत. ज्यांनी सेल्फ सर्टिफाय केलेलं आहे, ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन भरून आपलं प्रोफाईल कंप्लीट केलेलं आहे त्यांच्यासाठीच ही भरती आहे. बाकीचे कोणी याच्यामध्ये अप्लाय करू शकत नाहीत. म्हणजेच आत्ता बी एड झालेले किंवा आत्ता जे करत आहेत ते सुद्धा याच्यामध्ये अप्लाय ॲप्लिकेबल नसतील. फक्त आणि फक्त दोन हजार बा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी जी दोन हजार बावीस जी आहेत, जी दिलेली आहे तेच फक्त याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. आता याच्यामध्ये आपल्याला जाहिरातीमध्ये आपल्याला संपूर्ण डिटेल्स पाहायचे आहेत. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळामधील व तसेच तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमधील जेवढ्या जागा आहेत त्या भरल्या जाणार आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला योग्य आकडा दिलेला आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स आहेत की किती जागा आहेत, किती पवित्र पोर्टलवरती जाहिराती पूर्ण केल्यानंतर चौतीस जिल्हा परिषदेच्या ज्या जागा होत्या बारा हजार पाचशे बावीस आणि अठरा मनपाच्या म्हणजे दोन हजार नऊशे एकसष्ट एक्कावन्न आणि ब्याऐंशी नगरपालिका परिषदेच्या चारशे सत्याहत्तर व अकराशे तेवीस खाजगी शैक्षणिक संस्थेच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांची भरती आता होणार आहे. बघा, म्हणजे जिल्हा परिषदेच्या बारा हजार पाचशे बावीस आहेत, अठरा त्याच्यानंतर मनपाच्या दोन हजार नऊशे एक्कावन्न आहेत, ब्याऐंशी नगरपालिका किंवा परिषदेच्या चारशे सत्याहत्तर आहेत आणि अकराशे तेवीस ज्या खाजगी संस्था आहेत त्याच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस आहेत. तर आरक्षण आरक्षणनिहाय जे रिक्त पदे आहेत ज्याच्यामध्ये एस सी, एस टी, विमुक्त जाती अ, त्याच्यानंतर भटक्या जमाती ब चारशे चार, भटक्या जमाती क पाचशे अठ्ठावीस आहे, भटक्या जमाती ड चारशे त्र्याण्णव आहे, विशेष मागास प्रवर्ग दोनशे नव्वद आहेत, इतर मागास प्रवर्ग चार हजार चोवीस आहेत, ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकच्या दोन हजार तीनशे चोवीस आहेत, ओपनच्या म्हणजेच खुल्याच्या सहा हजार एकशे सत्तर याप्रमाणे जागा आहेत. याच्यामध्ये बऱ्यापैकी जास्त जागा एस सी आणि एस टी समाजाला आहेत किंवा प्रवर्गाला आहेत आणि इतर मागास प्रवर्ग यांच्यासाठी जास्त जागा आहेत बऱ्यापैकी. खुल्यामध्ये सर्वजण येतात, त्यामुळं त्याच्यामध्ये सहा हजार एकशे सत्तर हा आकडासुद्धा डिवाईड होणार आहे. आणि हे संपूर्ण क कशा कशाचं आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, नगर परिषद आहे, खाजगी शैक्षणिक संस्थांच्या या जागा आहेत. टोटल भरती कितीची होणार आहे, एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पदांची. आपल्याला जे सांगितलं होतं तीस हजार पन्नास हजार, त्याच्यापैकी एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागा ह्या पोर्टलवरती अपलोड झालेल्या आहेत. आता ज्याच्यामध्ये पहिली ते पाचवी दहा हजार दोनशे चाळीस आहेत, सहावी ते आठवी आठ हजार एकशे सत्तावीस आहेत, नववी ते दहावी दोन हजार एकशे शहात्तर आहेत आणि अकरावी ते बारावी अकराशे पस्तीस जागा आहेत. आता माध्यम निहाय रिक्त पदे किती आहेत, तर मराठी माध्यमासाठी अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर आहेत, इंग्रजीसाठी नऊशे एकतीस आहेत, उर्दूसाठी एक हजार आठशे पन्नास आहेत, हिंदीसाठी चारशे दहा आहेत, गुजरातीसाठी बारा आहेत, कन्नडसाठी अठ्ठ्याऐंशी, तमिळसाठी आठ आहेत, बंगाली चार, तेलुगू दोन या प्रमाणात तुमच्या माध्यमनिहाय जागा आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये मराठी माध्यमासाठी जास्त जागा आहेत. आता पदभरती प्रक्रियेनिहाय रिक्त पदे किती आहेत, म्हणजे मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह. सो मुलाखतीसह मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव पदे भरली जाणार आहेत, म्हणजे हे विदाऊट मुलाखत होणार आहे आणि मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी याप्रमाणे पदभरती होणार आहे. संपूर्ण डिटेल्स तुम्हाला पवित्र पोर्टलवरती दिलेले आहेत किंवा तुम्हाला इथं लॉग इन करण्यासाठी जो टॅब ओपन होतो महा टीचर्स रिक्रुटमेंट डॉटमध्ये पवित्र टॅब ओपन होतो, त्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला डॅशबोर्डमध्ये जाऊन तुमच्या प्रोफाईल डॅशबोर्डमध्ये जाऊन तुम्हाला प्रेफरन्ससुद्धा जनरेट करायचा आहे. आणि प्रेफरन्स आलेला आहे मित्रांनो, प्रेफरन्स तुम्हाला आलेला आहे आठ तारखेला, म्हणजे आठ दोन दोन हजार चोवीसपासून ते नऊ दोन दोन हजार चोवीस, म्हणजे एका दिवसाचा कालावधी तुम्हाला प्रेफरन्स फक्त लॉक करण्यासाठी आहे, एक दोन दिवसाचा कालावधी ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रेफरन्सेस लॉक करायचे आहेत. मग प्रेफरन्स जनरेट कधीपासून होणार आहेत, तर तुम्ही आजपासून प्रेफरन्स जनरेट करू शकताय. तुम्हाला आलेले आहे वेबसाईटला संपूर्ण डिटेल्स, त्याच्यावरती जनरेट करू शकताय. बाकी ही महत्त्वाची एक प्रेस नोट होती, ती तुम्हाला महत्त्वाचं बातमी ही शिक्षक भरतीबाबतची आनंदाची बातमी म्हणता येईल, बट जागा फार कमी आलेल्या आहेत. आता याच्यामध्ये माध्यमनिहाय जर डिवायडेशन झालं त्याच्यामध्ये तर अजून थोड्याफार प्रमाणात ह्या जागा डिवाईड होतील. आता ॲक्च्युअल भरती आणि याच्यामध्ये किती होते हा एक प्रश्नच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इथं दिलेलं आहे डिटेल्स बघा, आठ दोन दोन हजार चोवीस ते नऊ दोन दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला लॉक करायचं आहे. ठीक आहे, शिक्षक भरतीचे डिटेल्स आपण पोर्टल टॅब कसा ओपन करायचा, टॅबमध्ये प्रेफरन्सेस कसे लॉक करायचे, जनरेट करायचे, या संपूर्ण डिटेल्स आपण टॅबवरती पाहणार आहोत येणाऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.